मुंबई महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या shivsena ठाकरे गटाच्या नगरसेविका sarita mhaske यांच्याबरोबर गेल्या काही दिवसांपासून संपर्क होत नसल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. shivsena ठाकरे गटाच्या गट स्थापनेच्या वेळीही त्या अनुपस्थित होत्या. त्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. मात्र shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांचे निकटवर्ती असलेले आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी बुधवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास sarita mhaske पोहोचल्या आणि ठाकरे गटाच्या पहिल्या नगरसेविका फुटल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन सहा दिवस लोटले तरीही मुंबईच्या महापौरपदी अद्याप कोणाचीही निवड होऊ शकलेली नाही. भाजपा सर्वाधिक संख्याबळ असलेला पक्ष ठरलाय. मात्र भाजपला महापौरपदाच्या निवडणुकीसाठी shivsena शिंदे गटाची गरज भासणार आहे. त्यातच shivsena शिंदे गटातील नगरसेवकांना काही दिवसांपासून पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्यात आल्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. महापौर पदाच्या निवडीसाठी सर्वच राजकीय पक्ष संख्याबळाची जुळवाजुळव करत आहेत. महापौर कोणत्या पक्षाचा होणार याबाबत उत्सुकता आता शिगेला पोहोचली. दरम्यान महापालिका निवडणुकीनंतर निवडून आलेल्या नगरसेवकांच्या गटाची कोकण भवन आयुक्तांकडे स्थापना करावी लागते. एकेका राजकीय पक्षाची नेते मंडळी आपापल्या नगरसेवकांबरोबर कोकण भवनमध्ये जाऊन आपल्या गटाची नोंदणी करत आहेत. अशावेळी shivsena ठाकरे गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक बुधवारी गटस्थापनेसाठी कोकण भवन या ठिकाणी गेले होते. मात्र त्यावेळी प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्न मधून विजयी झालेल्या ठाकरे गटाच्या नगरसेविका sarita mhaske अनुपस्थित होत्या. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या. sarita mhaske या भाजपा किंवा shivsena शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या वावड्या देखील उठवल्या गेल्या होत्या. sarita mhaske या अनुपस्थित असल्यामुळे कोकण भवन या ठिकाणी shivsena ठाकरे गटाच्या केवळ चौसष्ट नगरसेवकांचीच नोंदणी करून गटस्थापना करण्यात आली. त्याचबरोबर ठाकरे गटाच्या गटनेतेपदी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची नियुक्ती करण्यात आली. दरम्यान sarita mhaske आमच्या संपर्कात असल्याचं ठाकरे गटाचे नेते वारंवार वृत्तवाहिन्यांवर प्रतिक्रिया देताना सांगत होते. मात्र त्या नेमक्या कुठे आहेत हे कुणालाच सांगता आलं नाही. sarita mhaske यांच्या Not reachable होण्याची चर्चा सुरू असतानाच बुधवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास sarita mhaske या मिलिंद नार्वेकर यांच्या घरी पोहोचल्या. मिलिंद नार्वेकर यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्या त्यांच्याच निवासस्थानी थांबल्या.
काही काळ विश्रांती घेतल्यानंतर मिलिंद नार्वेकर यांच्याबरोबर ते आता uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी मातोश्रीवरती जाणार आहेत आणि त्यानंतर कोकण भवन येथे जाऊन sarita mhaske यांचीही नोंदणी केली जाणार आहे. sarita mhaske यांच्याशी संपर्क होत नसल्यामुळे shivsena ठाकरे गटाचं संख्याबळ चौसष्ट झाल्याची चर्चा बुधवारी दिवसभर सुरू होती. मात्र त्या परत आल्यामुळे पक्षाचं संख्याबळ पुन्हा एकदा पासष्ट वर स्थिर असल्याचं शिक्कामोर्तब झालंय.